बघा, एक सांगतो, आमचा महापौर होईल असा आत्ता आकडा दिसत जरी नसला तरी मी कुठेही किंवा शिवसैनिक कुठेही खचलेलं नाही आहे. त्यांच्या लेखी जरी आमचा तो पराजय असला तरी आमचा आमच्या पराजयाला सुद्धा तेज आहे आणि त्यांचा विजय हा डागाळलेला आहे. आणि ज्यांच्या सहकार्याने ते जर महापौर बनवत असतील तर ज्यांच्या आधारावर ते महापौर बनवणार आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण काय केलेलं आहे. त्याच्यामुळे मला काही हा प्रश्न पडलेला नाही आहे तो बसावा न बसावा, पण त्यांचीच ज्यांची मदत घेऊन आणि म्हणे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा विचार हा शिवसेनेचा महापौर बसवणे हा आहे आणि ती शिवसेना असली ही मी बघतोय. त्याच्यामुळे त्या लोकांनी, गद्दार लोकांनी विचार केला पाहिजे की आपण काय कोणतं पाप करतो आहोत आणि हे पाप करणं, हे पाप केल्यानंतर मराठी माणूस त्यांना काय म्हणणार आहे हा विचार त्यांनी केला पाहिजे.
उपमुख्यमंत्री शिंदे ज्या प्रभागामध्ये रहिवासी आहेत किंवा
ते संविधानिक पद नाही आहे.
ज्या प्रभागामध्ये राह
नाही नाही पण म्हणून कोण असं ते पहिलं नीट सांगा, ते संविधानिक पद नाही आहे.
शिंदे ज्या प्रभागामध्ये राह eknath shinde ज्या प्रभागामध्ये राहायला आहेत त्या प्रभागामध्ये तुमच्या उमेदवाराने, ठाकरेंच्या उमेदवारांनी शिंदेच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम केलाय का?
कोण शिंदे? त्यांचा त्यांचा वाढदिवस आहे. काय नाव त्यांचं,
कुणाचं नाही, मला माहिती नाही.
त्या उमेदवाराचं? जोरात बोला ना. खुपसे म्हणजे दोन्ही अर्थाने आहे. खुपसे काही समजण्यासारखं आहे आणि खुपसे म्हणजे खुपसे. जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आलेत तिथे त्यांच्या विरोधातल्या सगळ्यांची मतं जर का एकत्र केली तर ती खूप जास्त होते. बरं, दुसरी गोष्ट काय, गेल्या वेळेला आमचे चौऱ्याऐंशी निवडून आलेले, भाजपचे ब्याऐंशी आले होते. त्यांनी शहासेना केली, आमचे काही गद्दार फोडले, तरीसुद्धा त्यांचे ब्याऐंशीचे एकोणनव्वद झाले. आमचे अर्धे अधिक फोडले होते तरीसुद्धा चोपन्न फोडले होते तरीसुद्धा आमचे पासष्ट सहासष्ट निवडून आले. ही शिवसेनेची ताकद आहे. आणि त्यांनी ज्या क्षणी, आता बघूया या एकवीस का बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे, पुढची तारीख कधी जून जुलैची ऑगस्टची मिळते, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेची दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस तीस सालची कधी मिळते ती बघू आपण. पण तो जर का निकाल संविधानाप्रमाणे लागला आणि त्यांचं नाव चिन्ह गेलं तर त्यांना मग त्यांचा उपयोग काय राहिला, उपयोग शून्य होईल. त्यांची त्यांचा जन्मच किंवा ती फोडाफोडी शहासेनेची एवढ्यासाठी झाली की शिवसेनेच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करणं. कारण ती जर का शिवसेना एक असती तर भाजपने किती, म्हणजे आता जसं आकाश पाताळ एक केलं तसं आकाश पाताळ इतर ग्रह जरी एक केले असते तरी भाजप काय वाढू शकला नसतं. आणि भाजप वाढलेलाच नाही आहे, त्यांनी सगळे बाहेरची लोकं मांडीवर घेतलेत.
तर आता हा विचार करून आपापसात भांडण्यापेक्षा समजा जे नगरसेवक गेले ते जर परत आले तर मग शिवसेनेचा महापौर होऊ शकतो असा विचार केला जाईल का?
तुमच्या संपर्कात असतील तर घेऊन या. <clears throat> ठीक आहे, सॉरी.